Hello guys, welcome to my vlog. तर आज आम्ही बाहेर जातोय, मॅगी पार्टी आहे, त्यामुळे आता बाहेर जाणार आहे. पाऊस खूप आहे म्हणून डायरेक्ट मार्केटला भेटू आपण. बाय गाईज. तर आता मॅगी घ्यायला आलो, सिटी बाजार गोवळकोट, तुम्हाला माहिती असेल रोड. आम्ही मॅगी घेतोय. घे काहीतरी, चल. प्लीज आता डायरेक्ट फ्रीजवर पाहिजे का हे?
बॉटल कुठे आहे बघ.
तर गाईज खरेदी करून झाले, आता बाहेर आलो, रेनकोट घालतोय, आता जातो. मित्रांनो वन साईड पाऊस पडलाय बघा तुम्ही, पाणी रस्त्यावर पाणीच पाणी. ए अस्की मा म्हणतात.
काय
ते गाईज आता घरी जातोय,
काय करतोय, काय करायचं प्लास्टिकच्या झाकणवर घेऊन
मॅगी घेऊन आलोय. या मित्राच्या घरी आता बसणार आहोत आम्ही मॅगीसाठी. हे रेनकोट आहे धर ना.
हो ना, तू व्हिडिओ करून घे, तुला काय करायचं तो.
सो गाईज आता मित्राच्या घरी आलोय. रात्रीचे वाजले, बघू शकतो तिथे, मी दाखवतो तुम्हाला. रात्रीचे वाजले 11:15. मी मित्राच्या घरी आलोय आणि आता मॅगी पार्टी करणार आहे. तुम्हाला दाखवतो कसं काय होत आहे, कंटिन्यू बघत राहा, स्किप नका करू. तर मित्रांनो आता मॅगी चालू करतोय करायला.
फोडू काय?
फोड फोड चल. शेफ बघा आमचे.
पाणी घेऊ काय? हा पाणी आणलं, पाणी.
तेव्हा असं उडवायचं.
हा बास तेवढाच. आणि आपल्याला ठीक ग्रेव्ही करायची, सॉरी मॅगी, that's why. पाणी टाकू.
उठ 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 उठ.
वास यायला लागला गॅसचा.
कशाला पाणी टाकतोय? काय?
तर आता आपण मॅगी बघूया.
मॅगी उकडाय पाणी नको.
ए हे बाजूला घे जरा.
तो वास यायला लागला.
तर what is this? This is called Maggi.
होय रे, तेवढा येतोय.
Gas चालू करताना येतो.
डॉली चायवाला.
This is called Maggi. Guys आता स्टार्ट करतो मी मॅगी करायला.
ए
हॅलो गाईज, मॅगी बघा आता फोडतोय मॅगी.
गरिबांना आम्ही दान करणार आहे.
सो गाइस, एक आदमादी पिझ्झा. एक फॉलोअर के रिक्वेस्ट आई थी, मुझे मैगी चाहिए अमन की.
This is called pasta मसाला.
आले तुफान किती जिद्द ना सोडली.
झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर मित्रांनो पहिली मॅगी टोपात पडलेली आहे.
माझा मित्र आहे ना, असंच खायचा.
टुपुक ए सोयकी मारली.
हळू सोड रे, रडते ती.
काय पॅकेज.
असा.
मित्रांनो, आमचे शेफ बघू शकता, मसाला पण डायरेक्ट
उडवतो आहे ते गॅसच्या माग. अहो, तिकडून तुफान आलाय, तुफान आलाय, सुनामी सुनामी.
मला वाटतं काय नाही.
इथं झाला दिला तुम्ही.
मी थंडावली इथे मसाले आहेत ना.
गाईज,
इथं थांब. नाही नाही, इथं नाही आवाज येत, इथून नाही आवाज येत आहे.
मॅगीसाठी शेफ बघा किती आहेत.
अरे ट्रेनचा आवाज येतोय बुवा.
ट्रेनचा आहे मला वाटतं हे राहील.
हातावर घेऊन मॅगी खायची आहे सगळ्यांनी.
हा, आपल्याकडे भांडी कुठे आहेत?
मी येतो बरोबर.
हा आहेत ना, भरपूर आहे बघ, रांगेत लागले.
<laughs>
तर काय तुम्हाला जर हेल्पर पाहिजे असेल कचऱ्यासाठी तर हे
किती पिशवी टाकायचं ना?
200 रुपये मिनिटाचे.
बघा. हा,
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
ए आज आता घेऊन जा खालती टाकायला.
एका मिनिटाचे 200 रुपये घेणार. हा चालतंय, चल.
एकदम कडक माल आहे.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो? बड़ा हरामी हो बेटा.
थांब ना, परत घे.
एवढा रे.
काय अशी चव येते.
अरे तू खालचा चुरा पण टाका.
तर कायच तुम्हाला कोण माणूस पाहिजे असेल कचरा उचलायला तर बघा छोटू आमचा. गाईज बघू शकता आता मसाला टाकतायत सगळेजण.
टाक टाक त्याच्यात टाक.
<laughs> मोबाईल आपला नाही
अरे चुकून आता कागद टाकणार.
खातोयस की
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
टाकतोयस?
थांब, मला टाकायचं पहिला पास्ता मसाला मी टाकणार.
होल नाही रे मोठा पडला. ते माझ्या हातातल्या रॉडनं हलवे मॅगी. अहो इथं आहे.
हा झाला मसाला.
तर गाईज तुम्हाला जर माणसं पाहिजे असतील मॅगीसाठी तर बघू शकता किती एका स्टॉपात
काय लागलं?
<laughs> 4 हात पडतायत एकाच टोपात.
टाका लवकर, मी हलवतो. अरे माझी मॅगी एकदम
<laughs> तर असू दे, फोड फोड, चल टाक लवकर. झाली मॅगी तिकडे झाली. हे आपले शेफ आहेत ना चांगले, एकले मालक आहे.
गुहागरचा शेप, कोल्हापूरचा शेप.
वेगळं.
<laughs> दोघं जण. हो वाट लाव मॅगीची पूर्ण वाट लागली. आता बटर टाकतोय.
फ्रीजच टाक ना इकडे बादच्या एकदम.
हा
बटर Butter butter butter.
फ्रीजच टाक.
काय आता बटर टाकूया. मॅगीचं काहीतरी वेगळंच काय करतायत.
बटर कागदाचं टाक, बादशे लागतो. बोली शेप.
दोन आता टाकायचे, दोन शेवटला टाकायचे.
असे येते ना काय होत नाही.
This called butter.
No guys, I don't know what is meaning butter.
Oh.
हे सगळा उडेल
My God, what English.
A Dolly बटरवाला.
इकडे सगळं उड चुके रे हा येड गावात.
Oh, Dolly बटरवाला, डॉली बटरवाला.
दे दे, हातात दे.
शिस्त टाक ना. तो बुजू गॅस.
चल चल, काप, चल पटापट.
चल रे, काप रे लवकर, चल चल, कमान बेबी.
पनीर टिक्का मसाला.
हा बघ, डायरेक्ट टाकला.
No cheating, no cheating.
इथं चाटते मेली.
पनीर टाकलं ना?
पनीर नाही.
All professional chef.
ह्याच्यात मी खाणार आहे.
जर तुम्हाला पाहिजे.
त्याचं पाणी ह्यानं वाढायचं असं.
हां, आणि मॅगी नंतर खायची सुकलं. जर तुम्हाला शेफ पाहिजे असेल प्रोफेशनल एकदम, तर
आणि
नको टाक हाय ना आवाज
तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो.
ह्याची आपली स्टिक्स आहेत या.
गाजर की मॅगी. बटर टाक, बटर काढ, बटर काढ.
जर तुम्हाला प्रोफेशनल शेफ पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देतो, कमेंटमध्ये सांगा.
आणि खायचं कसं तो पाहिजे असेल मला सांगा. हे एवढा असतं ना, ह्याच्यावर चिरायचा खाट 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 तो ना.
तू घासणार आहेस? हे थांब थांब, हे हातात पकड.
सो काय जसा मसाला टाकलो, टाक टाक, पूर्ण टाक.
डबा होत ना, तिखट झाली पाहिजे जोलो सारखी. हा बस आणला.
बस माझ्या मॅगी.
वाया घालवतोय.
बस ए.
अरे बास, हे बायल्या, हे तिखट आहे.
<laughs> एक नंबर.
आज धूर काढणार आहे रात्रीचा आपला.
एकले तू एकटा बस. सो गाईज, जोलो चिपचा चॅलेंज करू की नको, तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
हे बंद कर गॅस. घासायचा म्हणजे.
ती चटणी घे, त्याला टोपाल ते तिकडे लागली. हा.
सो गाईज, आता मॅगी तयार झाले.
सिक्रेट मसाला.
आता 10-20 मिनटं अशीच ठेवणार आणि नंतर खाणार.
ठीक आहे.
So guys, this is professional chef, एकदम पद्धतशीर किसनीन.
किसनीन किसना चाललाय.
चव असते.
तर असं वाटतं खिचडी भात केलाय.
What science.
खिचडी भात हो.
हो, खिचडी भात. मॅगीवरून डायरेक्ट खिचडी भात.
चला, 10 मिनिटं झाकून ठेवा मॅगी 10 मिनिटं.
सुकली ती. अरे, पाणी नाही टाकलं वाटतं. हां.
जरा.
अरे पाणी टाकायला सरबत, मॅगीचा सरबत केला असता, त्यात टाकतो सगळा.
गाईज, 10 मिनिटांनी आपण बघू डायरेक्ट मॅगी कशी झाले. 10 मिनिटांनी नक्कीच बघू. चला गाईज, आपली मॅगी तयार झाली आहे. थोड्या वेळात आपण खाणार आहोत.
लाली लाल.
बस, संपला विषय.
दे लवकर, कधीचा देतोय?
तो भासतोय मला, मला शांत बस.
<laughs> तो बसतोय की हात.
अरे, कहना क्या चाहते हो?
चला, मसाला भात, चला.
खिचडी भात घ्या, खिचडी भात.
30ला हाफ, 40ला फुल.
हा. आम्ही नवीन बिझनेस काढला आता.
वरण घ्या.
हा, आपल्याला चीज घेऊया ना.
इथले चीज दिसत नाही.
दिसत नाही. दुनिया में नहीं दिखती. भरत सिंह का प्यार और भरत सिंह की रफ्तार और कानूनी शौक.
हा जो
काहीतरी बोलला, समजलं नाही पण हसलं.
शिस्तात वाढणं जरा.
गाईज बघा, एकट्याला बस काय एवढं.
गेला तर.
तर मित्रांनो, गडबडीत ब्लॉग एंड करायचा राहून गेला. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कसा वाटला हा ब्लॉग तर तुम्ही ते कमेंटमध्ये सांगा.